नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जात आहेत ना? आज मी आहे ना बाळांनो तुम्हाला छान पदार्थ बनवून दाखवणार आहे. ते आहे ना आपल्याला सगळ्यांनाच आवडतो आणि ते म्हणजे ना गरमागरम कढी भजे. तुम्ही ज्वारीच्या भाकरी संग खा, चपाती बरोबर खा, बाजरीच्या भाकरी बरोबर खा, नाही तर भाताबरोबर पण खा. आणि ते ना एकच नंबर लागतो. ही कढी आहे ना घट्ट दह्यापासून बनवणार आहे आणि ही ना माझं घरचं दही आहे, म्हशीच्या दुधापासून बनवलेलं. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करू. सुरुवातीला आहे ना आपण कढीचं वाटण वाटून घेऊ. इथं हिरव्या मिरच्या, लसूण, इथं मीठ आणि जिरे आणि कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यात घालू. याला पाणी नाही घालता असंच बारीक करायचं. आपण ना आधी भजे बनवून मग गरमागरम कढी बनवू. मी एक वाटी बेसन पीठ घेतलंय, त्याच्यात एक चमचा ही मिरची पावडर घालू. ही आपल्या आजीची तरीची मिरची पावडर आहे बरं का बाळांनो. आता हे मीठ, ही हळद, थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मिक्स करून घेऊ. ही भज्याचं पीठ आहे ना असं बनवून घ्यायचं. तेल गरम झालंय, आता भजे सोडू. भजे कढी टाकायला आहे ना असे गोल गोलच बनवायचे. भजे बारीक बारीक सोडा, मग गोल गोल बनते. कढी भज्यातले आहेत ना भजे साधेच असते, याच्यात कांदा बिंदा नसतो, हे साधेच बनवायचे. भजे तळले तर आता यांना काढून घेऊ. आता राहिलेले भजे असे तळून घेते. मी ना एक वाटी दही घेतलं होतं, त्याच्यात थोडं पाणी घातलंय. आता याला उसळून घेऊ. या दह्यामध्ये ना दोन चमचे बेसन पीठ घालू. गॅसवर कढई ठेवली, त्याच्यात तेल घालू. तेल गरम झालंय, मोहरी घालू, जिरे, लसूण, खोबरं, सुरुवातीला वाटलेलं वाटण घालू, हे हिंग घालू, याला चांगलं हलवून घेऊ.
कढीपत्ता घालू. कढीपत्ता आहे ना खूप गरजेचा आहे कढीला, मग कढी आहे ना एकच नंबर बनती. कढीपत्त्याचा छान सुगंध सुटला आहे. आता हे शेंगदाण्याचा कूट घालू आणि हे कूट बी जरा मोठा मोठाच आहे. वाटण चांगलं परतलंय. आता हे हळद घालू थोडी, चवीप्रमाणे मीठ घालू. वाटण छान परतलंय. आता याच्यात दही घालू. तेच भांड्यात हिसळून थोडंसं पाणी घालते. याला छान हलवून घेऊ. दही आहे ना आधीच रईनी घुसाळून घ्यायचं, मग कढी बनवताना त्याच्यात गटुळ्या होत नाहीत. आपल्या कढीचा आहे ना खूप छान सुगंध सुटला आहे. शेवटी आहे ना वरून कोथिंबीर घालू. जास्त कढी आहे ना उकळी येऊन द्यायची नाही, नाही तर कढी फुटती. अशी जरा फुगली ना मग गॅस बंद करून टाकायचा. कढी पहा आता आपली हळूहळू फुगायला लागली. आता गॅस ना आपण बंद करू. आता हे बनवलेले भजे आहेत ना या कढीमध्ये घालू. पहा ना आपले कढी भजे किती छान दिसत आहेत. आपला गॅस आहे ना बंद आहे आणि पाच दहा मिनिटामध्ये हे भजे आहेत ना कढीमध्ये छान मुरत आहेत. आता कढी भजे या भांड्यात काढून घेऊ. या बाळांनो गरमागरम कढी भजे खायला. बाळांनो मग बनवताना तुम्ही आजीसारखे असे कढी भजे आणि तुमची कढी भजेची रेसिपी कशी झाली मला आहे ना कमेंट करून नक्कीच सांगा. चला बरं, रेसिपी आवडली असेल तर पटपट लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन पण दाबा. बाळांनो आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. हसा खेळा, खूप खूप मजा करा. चला आता भेटू पुढच्या रेसिपीला.